नमस्कार, भीमाशंकर टाइम्स मध्ये आपले सहर्ष स्वागत. बऱ्याच दिवसांपासून पंचायत समिती निवडणुकीकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं होतं आणि या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाच्या उमेदवाराची हवा आहे हे भीमाशंकर टाइम्सच्या माध्यमातून आपण दाखवणार आहोत. तुर्तास आंबेगाव तालुक्याच्या पंचायत समिती निवडणुकीचे आरक्षण सोडत प्रांत अधिकारी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज जाहीर झाली. पाहूया आंबेगाव तालुक्यात काय आहे आरक्षण सोडत.
साठी मी परत एकदा पंचायत समिती निर्वाचक गणनिहाय
ऐकाय.
दोन्ही पुरुष आहे.
आरक्षित पदांची माहिती आपल्या सर्वांच्या माहितीसाठी या ठिकाणी परत एकदा मी रिपीट करतो.
पेठला पण आणि घोडेगावला पण पंचायत समितीला.
पंचायत समिती निर्वाचक गण क्रमांक सतरा बोरगड हा अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे.
हा, ओपन पुरुष. लावू दे ना, लावू दे ना, आपण लावू ना, मुद्दाम लावलं.
पंचायत समिती निर्वाचक गण क्रमांक अठरा शिनोली हा अनुसूचित जमाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे.
नाही नाही, ठाकरे ठाकरे गटाला करणार आहे मुद्दाम.
निर्वाचक गण क्रमांक एकोणीस घोडेगाव हा सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे.
ते कुठं झाला?
निर्वाचक गण क्रमांक वीस पेठ हा देखील सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. निर्वाचित गण क्रमांक एकवीस कळंब हा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या प्रवर्गासाठी आपण आरक्षित केलेला आहे. निर्वाचक गण क्रमांक बावीस चांदोली बुद्रुक हा सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. निर्वाचक गण क्रमांक तेवीस पारगाव तर्फे अवसरी बुद्रुक हा देखील सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. निर्वाचक गण क्रमांक चोवीस जारकरवाडी हा सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे.
ओपन पुरुष,
निर्वाचक गण क्रमांक पंचवीस पिंपळगाव तर्फे माळुंगे हा नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे.
ओपन पंचायत समितीसाठी आरक्षण.
आणि शेवटचा दहावा निर्वाचक गण क्रमांक सव्वीस अवसरी बुद्रुक हा सर्वसाधारण या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. अशा पद्धतीनं पंचायत समिती आंबेगाव याच्या आरक्षण सोडतीचा आजचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे.